पुढच्या पुढच्या एपिसोड मध्ये बैलगाडी शर्यतीत आब्याचा मृत्यू झाला.
टायराखाली येऊन अजून हा.
बुक्की लगाय बुक्की
बुट्टी बुट्टी
बाबू.
बब्बू बुक बुत्ती बुत्ती लगाय बुत्ती असंच आहे तोंड माझं.
राम.
ओके.
प्रतीक पण छान वाटलं. नाही नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक अमृत तर असते.
ओ बाई.
हो.
चला गाईज, तर आता आपण ह्यांच्यासोबत एक मस्तपैकी क्वेश्चन आन्सरचा राऊंड चालू करूयात. आणि हे आहे तिघ अमृता, बाबू आणि अभि, जे आपल्या नाद वेब सिरीज मध्ये हिरो, हिरोईन आणि व्हिलनचा रोल करतायत.
नमस्कार, मी रमा लांजेकर आणि आत्ता तुम्ही मला सध्या बघताय नाद वेबसिरीजमध्ये आणि नादच्याच वेबसिरीजसाठी आम्ही एक हा खास तुमच्यासोबत इंटरव्ह्यू करतोय, म्हणजे आमच्यासोबत मॅम इंटरव्ह्यू करतायत आणि आज आम्ही खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. खूप कंटाळा आलेला आहे, पण तरी पण आम्ही एनर्जी ठेवली आहे, कारण का आम्हाला तुमच्यासोबत आणि मॅमसोबत गप्पा मारायच्या आहेत. शूट करून आलेलो आहे मस्तपैकी आणि नाद वेबसिरीज आमची बघत असाल तर सांगा कशी वाटते कमेंट्समध्ये, आणि नसाल बघत तर लवकर बघा, Shravani Solaskar या यूट्यूब चॅनलवरती आलेली.
नमस्कार, माझं नाव प्रतीक सोनवले आणि मी नाद वेब सिरीजमध्ये बाबूराव म्हणजे बाब्या असा एक रोल करतोय.
विलन.
हा विलनचा रोल करतोय. सो भारी वाटते मला. अं, म्हणजे पहिल्यांदाच अं, अशी जरा कॅटेगरी भेटली मला विलन टाईपची आणि छान वाटते ती, म्हणजे फुल रुतबा असा ऑरा वगैरे. मला कशी वाटली माझी ऍक्टिंग ते कमेंटमध्ये सांगा आणि बाब्याला प्रेम द्या.
तर नमस्कार मित्रांनो, मी अभिजित भुसे. काय मला तर ओळखतच असाल, नाद वेब सिरीज मध्ये रडका हिरो.
नाही रे.
तरी आमचं चालू आहे आता. आम्ही मला तर पहिल्यांदा पहिल्यांदा प्राऊड फील होतंय प्रतीक सोबत काम करताना, रमा मॅडम सोबत काम करताना छान वाटतंय. पहिल्यापासून एक स्वप्न होतं की वेबसिरीजमध्ये येऊन काहीतरी काम करावं, नावासाठी नाही पण मराठी इंडस्ट्रीमध्ये येऊन काहीतरी शूट करावं आणि प्लस ह्यांच्यासोबत काम करायचं तर पहिल्यापासून स्वप्न होतं आणि आज ते साकार होतं चाललं, म्हणजे चालूच आहे, त्याची प्रोसेस चालूच आहे.
येस
आम्ही सध्या ते त्या वर्कमध्ये करतोयच आम्ही काम.
येस
आपुलकीवरनं म्हणजे समजले की आम्ही जे नाद वेबसिरीज पहिल्यापासून चालू केले त्याच्यासाठी जे तुमचं प्रेम आहे ते एवढं भारी आहे ना, एक एकच नंबर. एवढा असा सपोर्ट राहू द्या कायम. अजून तुमच्यासाठी काही ना काही आम्ही नवीन घेत घेऊन येतच राहतो, असाच सपोर्ट राहतो तुमचा.
येस.
Destroy in second bro.
<laughs> समोरचं माकडाचं तोंड बघितलं का?
काकू कुठे गेला?
<laughs>
थंड घे, थंड घे.
बाय the way, यांचे पप्पा इथे नाही आहेत आणि रमाचे पप्पा हे कोणत्याही अँगलनी, ऍक्च्युली रमाचे पप्पा नाहीत ते, <laughs> अमृताचे पप्पा, हे अमृताचे पप्पा. अजून मला आई बघायचे, त्याच्यामुळे प्रश्न आहे की पप्पाच वाटत नाही ते.
नाही, आई लहानपणी गेलेली आहे.
हा
ओका फोटो तरी दाखवाल ना?
हम्म, हा दाखवतो.
शंभर टक्के.
<laughs> रमाचाच फोटो आता मला काहीतरी <laughs> एडिट करावा लागणार आहे. चला गाईज, तर प्रतीक किती खोटं हसतोय ते तुम्हाला दिसेल इथे.
हम्म.
अरे मग असं हसल्यावर जनता नाराज होईल ना, म्हणून मी असं स्माइल करतोय.
बरं ठीक आहे, चला.
त्याचं गोड गोड हास्य.
Yes. तर आता आज तुम्हाला अमृता दिसते वेगळ्याच लुकमध्ये, एकदम पाटलीनबाई असली तरी पण आज मस्तपैकी एक पिंक कलरचा गाऊन घालून बसलीये एका पिंक कलरच्या माकडासोबत.
कोण नाही ते करणार.
अच्छा अच्छा ते
अच्छा ते हे होय.
<laughs> स्वतःला समजते.
मी हो, मला पण तेच वाटलं.
दोघं ऑफेंड झाले की ए मी नाही मला.
माकडा, अरे कोण दिसतंय इथं?
आणि ह्यो यो मॅन जो रॅप सॉन्ग बनवतो आणि ज्यानं नाचचं पण गाणं पण बनवलेलं आहे, तो बसला एकदम सभ्य बनून, एकदम <laughs> सुटा बुटात.
लवकर असा जाळ होणार आहे, जाळ. हा होणार की नाही?
हा मग
Yes,
जाळंधूर संकटच का?
येस.
एक आवाज पण.
कोणता बादण्याचा?
ए अरे
I am not interested.
ऑलीनं तोंड तिकडे फिरवलं. तर गाईज, पहिला प्रश्न आहे यांना, खरं खरं सांगायचं, खरं खरं. ओके, तर हा व्हॅलेंटाईन वीक चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं की अभ्या आणि अमरीची व्हॅलेंटाईन वीक वाली story destroy in a second कशी करणार?
ऑलरेडीच त्यांनी आमची स्टोरी खूप डिस्ट्रॉय करत आलेला आहेत. मी जी चेन म्हणजे अमृताने चेन त्याला दिली होती ते माझ्या वडिलांना सांगितलं आणि खूप काही तो कांड करतोच आहे. आणि आता व्हॅलेंटाईन वीक जर बोललं तर मला असं वाटतं की छान आम्ही दोघं कुठेतरी शेतात फिरायला गेलो असू किंवा गप्पा मारत असू, तरी पण हा तिथे त्याच्या टोळीला घेऊन तिथे येणार आणि तो काहीतरी
किंवा नदी किनारी गेला असाल, नदीच्या मध्ये दगडावर बसायला, पुलाच्या खाली.
तेच हा पुलाच्या खाली, तर तिथे येऊन पण हा तिथे येऊन पण बाबा काहीतरी येऊन त्याचे सो कॉल
फुलाच्या खाली
मी सांगू का, बाब्या असा येणार, साईडनं मोठा दगड घेणार, पाण्यात टाकणार, पाणी उडणार
डायलॉग मारणार. हो, आणि परत बोलणार बाबू शांत आहे, नाही गाव शांत आहे कारण बाबू शांत आहे.
नाही,
बाबू तर उठला.
आणि ते पाणी उडणार, पाणी उडल्यानंतर त्यातनं मासा नाही बाहेर पडणार, त्याच्यावरनं खेकडा उडणार आणि बाब्याच्या तर आपल्या सॉरी आब्याच्या तोंडावर असं पकडून बसणार.
ताटाचं
ह्याला डिस्ट्रॉय इन अ सेकंड.
बाब्याचं कामच आहे. मला असं वाटतं की व्हॅलेंटाईन वीक साठी आपण लव्ह सेलिब्रेट करतो, त्यामुळे अभ्याचा आणि माझा काहीतरी चांगला असावं, ह्या त्याच्यात हा नसावा डिस्ट्रॉय करायला.
Okay. <laughs> वा वा वा, मस्त मस्त. तर लोकांना सुद्धा बघायला आवडेल, कारण लोकांना नेहमीच असं वाटतं की जो स्टोरीचा हिरो असतो आणि जो जी स्टोरीची हिरोईन असती त्यांनी असं मस्तपैकी त्यांची लव्ह स्टोरी फुलवावी आणि मस्तपैकी त्यात गाणी लागावीत आणि ती गाणी लागून एकदम वाऱ्याची मस्त झुळूक यावी आणि स्लो मोशन मध्ये केस उडावेत.
आणि हे सगळं होणार आहे, हे सगळं होणार आहे.
सगळं सगळं होणार आहे सगळं.
आजच आम्ही हे सगळं शूट करून आलोय, तुम्हाला लवकर बघायला मिळणार आहे.
Yes.
Yes yes yes, मस्तच. मी पण एक्सायटेड आहे, कारण ह्यांच्या आत्ताच्या तर तीन एपिसोड एकदम धुराळा राडा आणि जाळ. बाब्याचा आन्सर काय असेल? डिस्ट्रॉय इन अ सेकंड काय करणार तू केडे?
जर ते नदीकाठी गेले तर नदीत मी साप सोडणार, आणि जर ते कुठल्या वावर किंवा असं शेताच्या ठिकाणी गेले तर मी ते अख्खं सगळं वावर जाळणार.
ते ऑलरेडी तू जाळलेलंच तर आहेस.
<laughs>
<laughs>
मस्त आन्सर. आब्या काय करेल बाब्या असं वाटतंय?
जसा हा म्हटला वावर जाळलेला आहे ऑलरेडी, त्यांनी आमच्या दोघांच्या पण मनात जाळ लावलेला आहे. आमच्या दोघांचा प्रत्येक एपिसोड मध्ये असा प्रयत्न केलाय तोडायचा,
तर तो तेच करणार, त्याचं
आता त्याचं चालूच
चला तर
कामच.
असते.
मला पर लवकर बघायचंय. डिरेक्टरांना विनंती करूया जोडायचा पण प्रयत्न बाब्याकडनं व्हावा कधीतरी एकदा.
<laughs> <laughs>
करेल पण तो चालक बुद्धी, we don't know.
Bye का.
Okay, next question कडे वळूयात. मस्त आन्सर दिली तिघांनी. तुमची अमृता, अभि आणि बाब्या अशी नावं आहेत, तर ह्याच्या व्यतिरिक्त तुमची नावं काय असावीत असं तुम्हाला वाटतं सिरीज मध्ये?
मला असं वाटतं की याच्यावरती आमचं ऑलरेडी डिस्कशन झालेलं आणि जी नावं वाटत होती ती आम्ही खूप दिली होती आणि त्यातल्या त्यात बेस्ट सगळ्यांच्याच ह्यानी सिलेक्ट केले,
हम्म.
हम्म.
त्यामुळे तिघांची नावं तर तीच, पण मला प्रतीकचं जे आहे नाही आणि त्या
माझं मी संग्राम नाही तर असं थोडस वरदान या टाईप सम्राट.
सम्राट सम्राट.
त्याचं आधी जे होतं ना पोपटराव, <laughs> तेच
हम्म.
हा
मला आवडलेलं,
हो, आधी पोपटराव होत वा.
पोपटराव.
ते ते छान होतं, पण
नाही ते छान होतं पोपटराव.
हम्म.
हा.
त्याचं बाब्या केलं आणि मला अमृता आवडतं. दुसरं मला नाही वाटत काय असेल चांगलं.
अच्छा.
आमरे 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 त्याची सवय झाली आहे मला.
हम्म. आणि आभ्या पण, आभ्याचं आभ्याच बेस्ट
आणि अभिचं
आभ्याचं अजून असू शकलं असतं असं मला वाटतंय.
वाटतं.
काय?
दुसरं आभ्याचं अजित किंवा अमोल, राम,
राहुल,
ओके.
प्रतीक पण छान वाटलं.
<laughs>
प्रतीक, प्रतीक
प्रतीक.
पत्या.
मार्तंड तंभेरे.
बरं ठीक आहे ठीक आहे, मस्त आन्सर दिलेले आहे. आणि तुमच्या दोघांना काय वाटतं, आमरीचं नाव काय पाहिजे होतं?
आमरीचं काय अमृताच मला तर ठीक आहे, ओके वाटतं.
हा छान वाटतं
हा, तेच तेच
रमा पण,
तुला असं वाटलं नाही का रमा असावं तिचं नाव?
सवय लागली आहे ती.
रमा पण असं, पण ते असं ए रमे काय ए
ते. आम हा अमृताला आमरे म्हणायला कसलं
हा तेच,
भारी वाटतं असं.
सुटेबल वाटतं आमरे.
हा
म्हणजे असं ते कम्फर्टेबल होऊन गेलं, म्हणजे ती अशी नाही
हा
हम्म.
का अमरी
हम्म.
नाही नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक अमृत तर असतेच की.
तयारच झाली आहे ती. अगो
हो हो हो.
हम्म.
बाई, काळजात भिडलं.
अच्छा, कुछ तो पर्सनल सीन दिख रहा है.
नाही, नाही, असं नाही.
ग
ऑडियन्सला पण
नाही यार,
म्हणजे नाव
काळजात भिडलं असणार अमृता, सगळ्यांना आपली अमृता आठवली असेल.
हा
डायलॉग मारतोय, शाहरुख खानचे पिक्चर जास्त बघतो वाटतं.
हम्म.
चला
अभिजित बिचुकले.
शिकावं नाही.
तर आता नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन आहे की तुम्ही पटपट आन्सर द्यायची,
हम्म.
हम्म.
पण तुम्हाला तिघांच्या एकमेकांच्या चॉईसेस बद्दल विचारणार.
डन डन.
ओके, तर रिअल लाईफ दोघांनी एकसाथ सांगायचं मागच्या. रिअल लाईफमध्ये रमाचा रिपीट रिपीट येणारा सारखा शब्द कोणता शूटवरती?
आभ्या
अरे अभ्या अभ्या नाही,
शूटवरती
शूटवर
हा तेच.
शब्द रे, नाव नाही.
असं, हा शूटवरती युजली
शूट होते.
नाही नाही हे कसं
बुक्की लगाय बुक्की लगाय
काय रे, जानू रे बाबू रे.
ऍक्टिंग करून ऍक्टिंग करून ऍक्टिंग करून बाबू.
बुक्की लगाय बुक्की बब्बू बुक बुत्ती बुत्ती लगाय बुत्ती.
बुट्टी.
आणि तू?
ते असंच. अरे अभ्या आपण असं करूया, अभ्या नाही नाही असं नाही, आपण तसं करूया, हे छान वाटेल तुला.
अच्छा, तर दोघांच्या बाबतीत बोलताना हे रिपीट रिपीट येतं का?
चांगलं का- कायम काहीतरी.
हम्म.
हो
हम्म.
ओके.
आम्ही आभ्याला आभ्या ऐक असं घे, आभ्या असं, आभ्या ऐक तसं करू असं असतं.
हा ऐक ऐक.
अच्छा, आणि तू सांग बरं रमा, प्रतीकचा एखादा रिपीटेड शब्द.
एक गप्प बस ग किंवा नाही का अं, एक गप्प बस, तेवढंच असतं की हो ग रमा, हो ग, हो ग, असं
इरिटेट होऊन का?
हे
इरिटेट होऊन बोलतो, हो ग रमा, हो ग. अरे वैतागून काय बोलतोयस?
आत्ता नाही गरम हा तिकडे.
तर वैतागून ना बोललो, हो ग असंच तर बोललो.
रमानं इरिटेटची ऍक्टिंग केली तरी ती गोंडसच वाटतीये, पण त्या माणसाचं तोंड बघितलंय मी असं बोलतो.
असंच आहे तोंड माझं.
हो ग, म्हणजे वेगवेगळ्या सुरात बोलतो तो, हो ग रमा, हो ग रमा, हो ग, असं असतं.
हो का?
नाही नाही.
आणि अभिच?
अ, अभिचं रिपीट काय असतं? मॅडम मॅडम एवढंच जा- ऐकलं जास्त.
<laughs>
मॅडम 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 बसतील मॅडम, हे करतात madam, Rama madam Rama madam चाललेलं असतं.
अं, Rama madam. <laughs> ओके. आणि आब्या तू प्रतीकचं?
प्रतीकच ते एखादं काम सांगितलं प्रत्येक गोष्टीला हा हा हो हा, हो हा हा अच्छा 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 असं आहे का, हा अच्छा ते तसं आहे, हा ओके ओके.
तेच ना. हो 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 अगं एवढं चाललं.
बर. आणि तू प्रतीक आब्याचं?
अभ्यास जास्त म्हणून असं सॉरी सर सॉरी
अय्यो, हे पर्सनल होता.
कसं? शिवी होती का?
sorry sir.
Sorry sir sorry.
अच्छा, बर बर, ठीक आहे.
हा सेट सेटवरच आपण शिव्या खाल्ल्या जोरदार.
हा. <laughs> चला ह्यांच्या
आब्या
नुसत्या चिंचा
सेटवरती
आब्या पुढच्या एपिसोड मध्ये बैलगाडी शर्यतीत आब्याचा मृत्यू झाला.
टायरा खाली येऊन अजून हा.
खूप डेंजर होत.
चाका खाली रे, टायर काय.
चाका खाली, हा सॉरी चाक.
आणि गाईज ह्यांच्या सेटवरचे व्लॉग्स बघायचे असतील तर ते
सॉरी हा.
हम्म.
प्रतीकच्या चॅनलवरती आहेत, नक्की बघा.
Yes.
खूप मज्जा करतात हे. मला पण जायचं एक दिवस, मी गेले की करेन नक्की व्लॉग आणि तुम्हाला दाखवेन यांची मज्जा. पण तोपर्यंत तर तुम्ही प्रतीकच्या चॅनलवरती बघत राहा.
Pratik's vlogs.
Pratik vlog.
<laughs> सापडत नाही अजून पण.
Pratik vlog.
यो यो कसं Pratik blog
Pratik homie, young homie in the house.
<laughs> ठीक आहे गाईज, नेक्स्ट क्वेश्चन.
यो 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 हसीना परी गई बीच में हसीना परी.
ये ये ये.
कट करा, दाखवू नका हे.
हो.
दाखवणार दाखवणार.
आधी दाखवणार नव्हतं पण तुम्ही म्हटलं दाखवा लागते आता.
<laughs> तुम्हाला तुमच्या तिघांसाठी एकमेकांसाठी एक शब्द आत्ताच्या आत्ता इन्स्टंट डेडिकेट करायचा आहे, तर तो कोणता करणार?
हम्म. हम्म.
भाई है तो अपना जान से भी बढ़कर, कम टाइम से भी अच्छा दोस्त
हम्म. आता जास्त
अरे एक शब्द
है मेरा.
डायलॉग बाजी दिसते.
तेच ना. मा- मी सांगू का की अ, भोळा आणि आगाऊ.
<laughs> हा. हम्म. ओके. <laughs>
शातिर है तो आगाव नहीं है.
ओ मस्त मस्त.